स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज अंतिम दिवस असून प्रभाग क्रमांक 13मध्ये शिवशाहू विकास आघाडीच्या वतीनं जोरदार प्रचार करण्यात आला. या प्रभागातील उमेदवार मुस्कान खानापुरे, अश्विनी गोंदकर, नागेश शेजाळे आणि अमरजीत जाधव या चारही उमेदवारांनी आज सकाळी शहरातल्या मंगलधाम इथल्या श्री गणेश मंदिरात दर्शन घेऊन प्रचार फेरीला सुरुवात केली. गणरायाच्या आशीर्वादानं प्रचाराची सांगता यशस्वी व्हावी अशी भावना यावेळी उमेदवारांनी व्यक्त केली. मंदिर दर्शनानंतर काढण्यात आलेली प्रचार फेरी मंगलधाम परिसर, धान्यओळ, लायकर गल्ली आणि परिसरातल्या इतर अंतर्गत भागातून मार्गक्रमण करत होती. प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा अजेंडा मांडला. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्यसेवा, महिला आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी तसंच परिसरातील मूलभूत सुविधांचा विकास ही प्रमुख आश्वासनं यावेळी देण्यात आली. या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांची उपस्थिती विशेष लक्षणीय होती. अनेक ठिकाणी नागरिकांनी फुलांची उधळण करत उमेदवारांचं स्वागत केलं. कार्यकर्त्यांनी घोषणा, फलक आणि पत्रकं यांच्या माध्यमातून प्रचार अधिक प्रभावी केला. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. उमेदवारांनी बोलताना सांगितलं की प्रभाग क्रमांक 13चा सर्वांगीण विकास हेच आमचं प्रमुख ध्येय आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मतदारांनी विकासाच्या विचारानं मतदान करावं असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. अंतिम दिवशी काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीमुळं प्रभाग क्रमांक 13मध्ये राजकीय वातावरण तापलं असून मतदारांमध्येही निवडणुकीबाबत उत्सुकता वाढलेली दिसून येते.